नमस्कार मी नागनाथ बाबर आणि आपण कंपनीचा माजी कामगारांचा स्नेह मेळावा एकोणीस जानेवारीला तारापूर येथील गंगाधर माळी यांच्या निसर्ग रम्यवाडीत संपन्न झाला पहा यावेळेस कोण कोण उपस्थित होते या मेळाव्यास आपण पाहत राहा निर्भीड समाचार पालघर जिल्ह्यातील तारापूर औद्योगिक वसाहतीतील धागा बनवणाऱ्या सत्त्याऐंशी ते अठ्याऐंशी च्या दरम्यान निर्लोन कंपनीत गणेश नाईक यांच्या श्रमिक सेना कामगार युनियनची स्थापना झाली होती आणि त्या युनियनच्या माध्यमातून वर्ष एकोणीसशे नव्वद पासून कामगार प्रतिनिधी म्हणून संजय पाटील हे नेतृत्व करत होते मात्र कालांतराने कंपनी बंद झाली आणि त्या सर्व कामगारांनी वेगवेगळे वेग क्षेत्र निवडले आणि त्या ठिकाणी आपला ठसा उमटवला आज त्या माजी कामगारांची मुले मोठमोठ्या हुद्द्यावर कार्यरत आहेत तर काहींची मुले परदेशात काम करत आहेत विशेष म्हणजे कंपनी बंद झाल्यानंतर कामगार विखोरले जातात मात्र निर्लोनच्या कामगारांचे कंपनी चालू असताना आपापसात जे प्रेम व जिवाळ्याचे संबंध होते ते संबंध अद्यापही जसेच्या तसेच आहेत एकमेकांचे एक व भावना एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी त्याच स्नेहाच्या धाग्याने आजही गेल्या वीस वर्षापासून एकत्र बांधलेले आहेत गेली पाच वर्षापासून अशा प्रकारे स्नेह मेळावा आयोजित केला जात असून आजच्या मेळाव्याचे सहावे वर्ष असून या स्नेह मेळाव्यातून सर्व माजी कामगार नवीन ऊर्जा घेऊन जाणार आहेत या कार्यक्रमादरम्यान मृत कामगारांना श्रद्धांजली वाहण्यात आली तसेच महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांना पालघर जिल्हा पालकमंत्रीपद मिळाल्याबद्दल सर्व माजी कामगारांनी पालकमंत्री गणेश नाईक यांच्यासाठी गणेश नाईक यांच्यासोबत अनेक वर्षे युनियनचे काम करणारे कामगार नेते संजय पाटील यांच्या समक्ष अभिनंदन ठराव घेण्यात आला आणि पालकमंत्री नाईक यांना शुभेच्छाही दिल्या पहा यावेळी कामगार नेते संजय पाटील आणि मेळाव्यातील उपस्थितांनी आपले मानलेले विचार आपण पाहत राहा निर्भीड समाचार दरवर्षी ठरल्याप्रमाणे आमच्या निर्वणच्या कामगारांचा एक गेट टुगेदर आम्ही दरवर्षी साजरा करत असतो हे सहावं वर्ष आहे साधारण एक महिन्यापूर्वी ठरलं होतं की आज एकोणीस जानेवारी रोजी आपल्या गेट टुगेदर माई स्टॉपला गंग्या माळी यांच्या फार्म हाऊसमध्ये करण्याचं दरवर्षी आपण तिकडेच हा मेळावा स संपन्न करतो परंतु अतिशय आज आनंदाची गोष्ट ही आहे की ज्या गणेश नाईक साहेबांनी आमचं युनियनच्या माध्यमातून नेतृत्व केलं त्या गणेश नाईक साहेबांना कालच संध्याकाळी पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि त्याबद्दल आम्ही निर्मलांचे सर्व कामगार त्यांचं अभिनंदन करतो वनमंत्री म्हणून त्यांना कॅबिनेट दर्जा मिळालेला आहे याच्यापूर्वी पण पंधरा वर्ष त्यांनी ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे अनेक वर्ष ते महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री होते आणि पालघर जिल्ह्याचे सगळे प्रश्न हे त्यांना माहीत असल्यामुळे हा परिसरातील सर्वपक्षीय सर्वधर्मीय लोक आज आ, खुश आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा जिल्हा जो आता प्रगत जिल्हा होणार आहे जिकडे वाढवण बंदर बुलेट ट्रेन रेल्वे त्याच्यानंतर विमानतळ असे अनेक प्रकल्प ह्या ठिकाणी येऊ घे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये नाईक साहेबांचं सा नेतृत्व ह्या जिल्ह्याला नक्कीच प्रगतीपथावर घेऊन जाईल हे आम्हाला अपेक्षा आहे मी ह्या सर्व निर्लनच्या कामगारांचं मी अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो कारण ह्या कामगारांनी ज्या वेळेला गणेश नाईक साहेबांची युनियन निर्लॉनमध्ये स्थापन झाली साधारण एकोणीसशे सत्त्याऐंशीला एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला त्यावेळेला कामगारांचे प्रतिनिधी म्हणून मला साधारण नव्वद एक्क्याण्णवला त्यांनी निवडून दिलं कामगार प्रतिनिधी म्हणून आणि माझी साहेबांशी एक ओळख झाली आणि त्यांच्या माध्यमातून युनियनचं काम मी बघायला लागलो आणि आज ह्या परिसरामध्ये गणेश नाईक साहेबांचं आज मी तेस वर्ष नव्वदपासून ते आता चोवीस पंचवीस झाला हे जवळजवळ तेहतीस चौतीस वर्ष झालं मी त्यांच्याशी सानिध्यात आहे आणि माझ्या माध्यमातून आज जी सगळी तुम्ही मंडळी बघतात निर्मलांची ही पण नाईक साहेबांच्या सानिध्यात आहेत आणि अनेक कामं आमची साहेब करत असतात आज सगळेच आनंदित आहेत आणि आज आमच्या जो कार्यक्रम आहे ह्याला एक अतिशय आनंदाशी झालर लागलेली आहे कारण आमचे नाईक साहेब ज्यांनी आमचं नेतृत्व केलं आणि ज्यांनी आम्हाला शेवटपर्यंत साथ दिली आणि आम्हाला एक चांगलं नेतृत्व देऊन आमचं जे हिशोब होता किंवा आमचं जे पैसे होते आम्हाला मिळून दिले आणि त्याबद्दल त्यांचा आम्ही आभारी आहोतच परंतु ह्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी दोन हजार पाचला आमची कंपनी बंद झाल्यानंतर एकत्र येतो एक, एक दुसऱ्याचं सुख दुःख विचारतो आणि परत आम्ही जशी कंपनीमध्ये एकत्र काम करायचे मजा करायचे त्याच पद्धतीने आजही आम्ही ते म एक वातावरण तयार करतो आणि ते मजा आम्ही घेत असतो ह्याच्यामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी कामगार आमचे सामील होत असतात बरेचसे आमचे सत्तर कामगार बिचारे आता हयात नाही आहेत बरेचसे जण आजाराने काही व्याधीनी त्यांचं मरण झालेलं आहे आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहेत त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी सहभागी आहेत परंतु तरीही जे आहेत आता आणि ज्यांचं अजून बरंच त्यांना आयुष्य लाभणार आहे ते आम्ही आयुष्य वाढवण्यासाठी इकडे आम्ही सगळ्यांना एक दुसऱ्याला शुभेच्छा देतो आणि आमचा आम्ही हा स सोहळा आनंदाने साजरा करतो जय हिंद जय जै महाराष्ट्र कंपनी बंद झाली तेव्हा आमच्या साहेबांनी कायद्याच्या दृष्टीने जे काही मिळून द्यायचं ते सगळं मिळून दिलं आज नाईक साहेबांच्या प्रेमापोटी आज आम्ही आज सगळे एकत्र आहोत हे सहावं वर्ष हे दोन हजार पाचला ला बंद झाली संजयच्या नेतृत्वाखाली नायक नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली संजय आज काम करतोय चांगलं काम करतोय आम्ही नाईक साहेबांच्या प्रेमापोटी आज नाईक साहेब पुन्हा एकदा पालकमंत्री झाले त्यांचं आम्ही अभिनंदन करतो साठी मी पण सुद्धा निलेश चौधरी जो निर्लमध्ये एक छोटासा कामगार आहे आणि ह्या कामगारांना पण मला वेळोवेळी बोलवण्यात येते त्या पद्धतीने आम्ही इथे सर्व मिळून एकत्र येतो इथे कधीही दुजाभाव केला जात नाही छोटा मोठा ह्याचं केलं जात नाही ह्याच्यामध्ये फक्त ह्या मित्रपरिवारामध्ये फक्त प्रेम जिव्हाळा आणि आपलं आपुलकी ही सद्भावना आमची असते पुण्यावरून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी येत आहे क्या आणी तेनी मला पत्र परिवाराचा आणि त्यांनी मला निमंत्रित केलं त्यांचा मला मोठा अभिमान आहे त्यासाठी पण नाईक साहेबांचा इकडे सल्ला भरपूर हे मो। मोलाचा आहे तरी आपल्या कामगारांनी त्याचा फायदा घ्यावा त्यांना भेटावं जेव्हा वेळ मिळेल असेल तेव्हा भेटावं आज नाईक साहेब कधीही आपल्याला दूर करणार नाही याची हे आम्हाला मिळालेली आहे नाईक साहेब जिंदाबाद नाईक साहेबांचा विजय नाईक साहेबांच्या अगदी सगळी प्रतिकृती आमच्या विभागात संजय पाटील नेऊ शकतो संजय पाटील हे नाईक साहेबांचं सा प्रत्येक गोष्ट फॉलो करतात आणि आज नाईक साहेबांची जी आज जी ताकद आहे ती संजय पाटीलची सुद्धा ताकद आमच्या मागे आहे त्याच्यामुळे आम्हाला अभिमान आणि स्वाभिमान आहे आणि आम्ही निर्भीड आहोत आम्ही निर्लॉनला एकत्र कामात होतो कामाला होतो आणि आमचे नेते होते नाईक साहेब गणेश नाईक आणि आमच्या निर्लॉनला काय बनायचं धागा आणि तो धागा अजूनपर्यंत आम्ही तुटून दिलेला नाही आणि असाच तो धागा तसाच राहिला पाहिजे न तुटणारा धागा आणि असेच एकत्र जमलं पाहिजे आणि सर्वांच्या तब्येती आणि सर्वांचं आयुष्य व्यवस्थित जाऊन हीच हेच मला ह्या दिवशी सांगायची इच्छा